कारण माफी गुन्हेगाराला करतात. जून मध्ये कर्जमुक्ती केल्यानंतर तुम्हाला चालते का रे, मी जातो घरी. आता जर का तुम्ही ज्या संकटात आहात आणि तुम्हाला कर्जमुक्तीचा गूळ कोपराला जूनचा लावला असेल तर चालता. बरं, आता तुम्ही सगळे शेतकरी आहात ना, का माझ्यासारखे शहरी बाबू आहात? नाही, मी खरं सांगतो, मला शेतीतलं काय कळत नाही. आता तुमचं नुकसान झाले ना की नाही झाले? पंचनामे झाले की नाही झाले? बरं, आता जर का पथक आलं तर panchnama कसा करणार, कसला करणार? नाही, कारण नाही तरी देखील तुम्ही काय घरी बसलात का काम लागलात? लागलात ना. मग आता तुम्ही जर का, मी अगदी काल परवाचीच गोष्ट आहे, एक ते फोटो पण आलाय माझा, अंबादास वगैरे सगळे होते, खैरे साहेब होते, ते एक जण तो पेरणी करत होता आणि पेरणी करताना तो भोमला भोम पेरणी करताना रडत होता बोलताना, पण त्याचं काम चालू आहे, काय करणार नाही तर उद्या काय खाणार? आता जर का मी समजा मी अंबादास खैरे साहेब पथक म्हणून गेलो असतो तर काय बोललो असतो, काय प्रॉब्लेम नाही, शेतकरी पेरणीला लागलेला आहे, याचं काही नुकसान झालेलं नाही, गेला असता रिपोर्ट. मग कसला डोंबल्याचा panchnama करणार? जमीन खरडून गेलेली आहे. काय काल सुद्धा तो एक शेतकरी बसला होता, तो म्हणाला इथून 1 किलोमीटरवरती जमीन आहे, अजून खरडून गेलेली जमीन पूर्ववत ते 3 वर्ष किमान, त्याच्यासाठी आधी तुम्हाला माती द्यावी लागेल. इकडे विहिरी गाळाने गेलेल्या आहेत आणि जमीन पूर्णपणे खडकाळ झालेली आहे. माती आणणार कुठून, कोण देणार माती? 3.5 लाख रुपये तुमच्या खरडून गेलेल्या जमिनीला कसे देणार ते? मनरेगातून असे पैसे काढून देता येतात का? म्हणजे हा सगळा जो काय बोगस कारभार आहे दगाबाजीचा, हा बघितल्यानंतर आपण नुसते असे गप्पा मारत बसणार का? संवाद दौरा मी केलोय, संवाद दौरा, पण किती काळ संवाद करत बसणार? नुसतं बोलत बसणार का कधी उठून उभं राहणार आणि काय जाब विचारणार आहात की नाही? मी या शेतकऱ्याचं खरंच कौतुक करतो, तुमचं अभिनंदन करतो मी. तुम्ही गाडी खोटी तरी अभिनंदन करतो, कारण तुम्ही नाईलाज म्हणून तुम्ही धोंडा मारलेला आहात. नाईलाज म्हणून ती धोंडे मारण्याची वेळ या सरकारने आणलेली आहे. म्हणून धोंडे मारा किंवा मारायलाच पाहिजे असं माझं काही तुम्हाला म्हणणं नाहीये. पण आपण काय करतो, मोर्चा काढला, मोठा मोर्चा काढतो, एक दिवस सगळं काय होतं, दुसऱ्या दिवशी नवीन काहीतरी विषय काढतात, मोर्चा विसरला जातो. एक दिवस आम्ही chakka jam करू, सगळे chakka jam होतो, दुसऱ्या दिवशी परत कोणाचा तरी एखादा घोटाळा येतो, 2-3 दिवस गाजतो, chakka jam गेला केऱ्याच्या टोपलीत. एक दिवस आम्ही rail roko करू, एक दिवस rail roko करतो, लोकांना त्रास, सगळ्यांना त्रास, पुन्हा दुसऱ्या दिवशी येरे माझ्या मागरा, कारण सरकारने तुमचं पाणी जोखलंय.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.